विश्व हिंदू परिषद सांगली जिल्हा व श्री गणपती पंचायतन संस्थान संयुक्त विद्यमाने आणि व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांच्या नेतृत्वाखाली अर्चक पुरोहित संपर्क आयाम जिल्हा सांगली आवर्क पुरोहित सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा उद्देश सर्व हिंदू संप्रदायातील अर्चक पुरोहितांचं स्वयं विकास, आर्थिक विकास, आरोग्य संबंधित जागरूकता निर्माण व्हावी. तसेच शिबिरामध्ये प्राथमिक आरोग्य तपासणी, त्याचप्रमाणे अत्यल्प शुल्कामध्ये ई श्रम कार्ड तथा आयुष्यमान भारत कार्ड पात्रतेप्रमाणे काढून देण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमंत his Highness Vijaysinh Raje Patwardhan लाभले होते. यावेळी Prashant Patil, Shrinivas milk and milk products, वेदसंपन्न वेदमूर्ती चंद्रशेखर यज्ञेश्वर नातू गुरुजी, श्री श्रीराम कुलकर्णी, अध्यक्ष विहिप जिल्हा सांगली, ॲडव्होकेट व्ही एम देशपांडे, मंत्री विश्व हिंदू परिषद, ज्ञानेश्वर पाटील, संदीप सरनोबत, अर्चक पुरोहित संपर्क आयाम, राहुल गोंदकर, सुहास जोशी यांच्यासह विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
दिला होता कोणी आले मॉरिशस आहे का कोणी इथे? हिंदू म्हणून ओळखले जात असत. आणि मी मॉरिशसमध्ये असताना, म्हणजे फिफ्टी सेवनची गोष्ट सांगतोय, साठ सालाच्या साठ वर्षांच्या पूर्वी, त्यांच्याकडे सगळे हिंदू लोक यायचे, जमायचे. आणि आजही त्यांचा मुलगा अरविंद तो ॲग्रिकल्चर मिनिस्टर आहे. तिकडं काही करायची गरज लागली आपल्याला तर या दोघांना कॉन्टॅक्ट करायला हरकत नाही. आणखीन सतकाम गुलेल हे बॅरिस्टर असून लंडनमध्ये त्यांनी बॅरिस्टरी केली आणि अलीकडेच त्यांना क्वीन्स काउन्सिल अशी पदवी देण्यात आली. त्यानंतर मी एकदा भेटलो, लंडनमध्ये आले होते ते, म्हणाले की मी आता सगळं काम सोडून मरणापूर्वी मला त्या सूर्याखाली शेवटचे दिवस काढायचे. पण ते असताना मी खूप प्रयत्न केला की इथे एक मोठं देऊळ एस्टॅब्लिश व्हावं. त्यासाठी प्रिव्ही काउन्सिलचा डिसिजन होता जो इंडियामध्ये लागू होतो, आणखी सगळ्या कॉमनवेल्थ कंट्रीजमध्ये लागू व्हायला हरकत नाही, की Indian deities can own property असं असून त्यांच्या नावाने काही प्रॉपर्टी करून देता आली नाही मला मॉरिशस गव्हर्नमेंटकडून, खूप प्रयत्न करूनही.
आता हे राम मंदिर सुद्धा मोठं जसं झालं, अबुधाबीला मंदिर झालं, पण ते होण्यासाठी पहिल्यांदा जमीन अक्वायर करायला लागली. तर तिथले जे हे होते नवाब म्हणा का राजे म्हणा, त्यांनी एवढा मोठा मोठी जागा दिली म्हणून तिथे एवढं मोठं मंदिर उभा झालं राहिलं गेलं. तसंच मॉरिशसमध्ये सरकारी प्रयत्नातून जागा उपलब्ध करून दिली तर तिथे मोठं देऊळ निर्माण होईल. आणखी नाईंटी पर्सेंट हिंदूंचा देश आहे तो.